नमस्कार, आपले सर्वांचे तुमच्या लाडक्या Shivner Times News या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज रविवार 13 एप्रिल 2025. आजच्या ठळक बातम्या जाणून घेऊया. छत्रपती शिवराय विश्वासाठी प्रेरणास्थान. छत्रपती शिवाजी महाराज समाधी जीर्णोद्धार शतकपूर्ती सोहळा, आमदार अमित शाह. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कर्नाटकातील 3 जिल्ह्यात सोन्याचा शोध सुरू. रायचूर, कोप्पल, हावेरीसह देशातील 5 ठिकाणी केंद्राकडून सर्वेक्षण चालू. ॲल्युमिनियम कंपनीत भीषण आग, 5 जणांचा मृत्यू, 11 जण जखमी, 150 कामगार बचावले. नागपूर जिल्ह्यातील उमरेड MIDCतील दुर्घटना. राज्यातील सर्व मोजण्या निकाली काढा, महसूलमंत्री बावनकुळे यांचे आदेश. आतापर्यंत 75% मोजणी प्रकरणे निकाली. व्यापार युद्धामुळे सुवर्ण दराचा भडका, वर्षभरात 22 हजारांनी, 3 दिवसात 5,230 रुपयांनी वाढ. व्यापार युद्धामुळे वाढलेली अनिश्चितता, अमेरिकन डॉलरमध्ये झालेली घसरण यामुळे सोन्यातील गुंतवणुकीत गेल्या सप्ताहात वाढ झाली. संतोष देशमुख यांच्यावर 4 हत्यारांनी 150 वार. हत्याकांडात वापरलेल्या शस्त्रांची अहवालात माहिती. अमानुषपणे मारहाण झाल्याचा निष्कर्ष. आळेफाटा उपबाजारात कांद्याच्या भावात घसरण, 10 किलोस 145 रुपये वाढ. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा बाजारात झालेल्या कांदा लिलावात भावात मोठी घसरण झाली. प्रति 10 किलोस 145 रुपये कमाल भाव मिळाला असल्याची माहिती. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, खासदार उदयनराजे भोसले. महात्मा फुले जयंतीनिमित्त फुलेवाड्यात भेट. खामुंडीच्या काळ भैरवनाथ दर्शनाला लाखभर भाविक. भैरवनाथाच्या चांगभलेच्या गजरात परिसर दुमदुमला. सावित्रीच्या लेकींना मिळाली सायकलची भेट. रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी आणि रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने महात्मा फुले जयंतीनिमित्त जुन्नर तालुक्यातील दुर्गम आदिवासी पश्चिम भागातील 43 विद्यार्थ्यांना नव्या कोऱ्या सायकलचे वाटप करण्यात आले.
नारायणगाव सोसायटीतर्फे 9 कोटीचे कर्ज वाटप. नारायणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची मार्च अखेर बँक पातळीवरील कर्जाची 100% वसुली झाली आहे. पुणे जिल्हा बँकेच्या वतीने सोसायटीचे सुमारे 900 सभासद शेतकऱ्यांना 9 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले असल्याची माहिती सोसायटीचे अध्यक्ष संतोष खैरे यांनी दिली. आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध: उईक. आदिवासी विकास मंत्री उईक यांचे भाजप कार्यालयात आशाताई बुचके व संतोष खैरे यांनी स्वागत केले. यावेळी आमदार शरददादा सोनवणे उपस्थित होते. अमेरिकेत 30 दिवसांहून अधिक वास्तव्यासाठी नोंदणी अनिवार्य, विदेशी नागरिकांबाबत ट्रम्प प्रशासनाची कठोर भूमिका. अमेरिकेची सत्ता हाती आल्यापासून इमिग्रेशनच्या मुद्द्यावर कठोर भूमिका घेणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांनी आता शेकडो भारतीयांसह विदेशी समुदायाला चिंतेत टाकणारे पाऊल उचलले आहे. अमेरिकेत 30 दिवसांहून अधिक काळ राहणाऱ्या सर्व विदेशी नागरिकांना सरकारकडे नोंदणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ आंदोलन पेटले, तिघांचा बळी, जाळपोळ, तोडफोडीमुळे तणाव, 118 जणांना अटक. युरोपियन देश युक्रेनला करणार अब्जावधी डॉलरची मदत. शस्त्रसंधीसाठी रशियाने पुढाकार घ्यावा: ट्रम्प. व्हॉइस ऑफ इंडिया पत्रकार संघटनेची कार्यकारिणी जाहीर. उगल मुगले तालुकाध्यक्षपदी तर नरहरी शहाणे खजिनदारपदी. संगमनेरात महिलांनी ओढला हनुमान रथ. 96 वर्षांची परंपरा, वादावादीमुळे मिरवणुकीला गाल. रथोत्सवाचा असा आहे इतिहास. सन 1927 ते सन 1929 अशी सलग 3 वर्षे संगमनेर शहरातील रथाच्या मिरवणुकीला ब्रिटिशांनी अडथळा आणला होता. संगमनेरच्या झुंजार महिलांनी 23 एप्रिल 1929 रोजी ब्रिटिशांचा बंदी हुकूम मोडून 500 सशस्त्र पोलिसांकडे तोडीत बजरंगबली तसबीर रथाचा नेऊन ठेवली होती. जमलेल्या शेकडो महिलांनी महाबली हनुमान की जय असा जयघोष करत रथ ओढण्यास आरंभ केला. परंतु ब्रिटिश प्रशासनाने पुन्हा अटकाव केला. हा संघर्ष दोन महिलेने चालवला. अखेर महिलांच्या भक्तिभावापुढे नमत पोलिसांनी माघार घेतली व पारंपरिक मार्गाने रथ पुढे नेण्यास परवानगी दिली. MD drugs विक्री करणारे त्रिकूट जेरबंद, अंबड पोलिसांची कारवाई, संशयितांना 5 दिवस पोलीस कोठडी.
देवगिरी किल्ल्याच्या आगीत 150 एकर क्षेत्र बाधित, संवर्धनासाठी तातडीने उपाययोजना हाती घेण्याची मागणी, 20 सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करा. लखनौने गुजरातचा विजयरथ रोखला, निकोलस पूरन, एडन मार्करमची अर्धशतकीय खेळी. पीएसएल संघाचे खेळाडू राहत असलेल्या हॉटेलमध्ये आग.
हैदराबादेत धवनचा अभिषेक, झंझावाती शतक, सनरायझर्सचा पंजाबवर 8 विकेटनी विजय. जखमी ग्लेन फिलिप्स आयपीएलमधून बाहेर. न्यूझीलंडचा अष्टपैलू आणि आयपीएलमध्ये गुजरातचा खेळाडू ग्लेन फिलिप्स याच्या पोटाच्या खालच्या भागात स्नायूंचा त्रास जाणवल्यामुळे तो बाहेर झाला आहे.